Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभारण्याकरिता सकल मातंग समाजाच्या वतीनं नांदगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन. दिनांक 22 जुलै रोजी नांदगाव विधानसभेचे आमदार सुहास अण्णा कांदे यांना साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे स्मारक नांदगावमध्ये उभारण्याकरता सकल मातंग समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं होतं. त्यावेळी आमदारांनी 2-4 दिवसांचा अवधी घेत आपल्या समाजाचे काम लवकरात लवकर करण्यात येईल असे आश्वासन केले होते. त्याच अनुषंगानं आमदार सुहास अण्णा कांदे यांनी नांदगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना तात्काळ पत्र पाठवलं होतं, परंतु त्या गोष्टीला 20 दिवस उलटून गेले असून स्मारकासाठी कुठल्याही हालचाली दिसून येत नसल्यामुळे सकल मातंग समाज समिती नांदगाव यांच्या वतीनं नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्यामकांत जाधव यांना पुन्हा निवेदन देण्यात आलं आहे. त्या निवेदनात स्मारकासाठी जागा सुचवण्यात आली असून देखील सदर जागा ही पार्किंगसाठी असल्यानं आम्ही दुसरी जागा शोध असल्याचं मुख्याधिकारी यांनी सांगितलं आहे. निवेदन देतेवेळी उपस्थित सकल मातंग समाज समिती नांदगावचे दत्तू थोरात, किरण भालेराव, मोहित थोरात, अंकुश थोरात, महेंद्र बागुल, अजय थोरात, रवी खरात, निलेश वैराळ, राहुल थोरात, सोमनाथ साळवे, विकी चंदनशिव, विकी शिंदे आदी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, नांदगाव.